एक विषय आपण नेहमी सांगता. त्याचबरोबर इंद्रायणी आणि पवना या नद्यांचा उगमापासून स्वच्छ करण्याचा देखील संकल्प आपला आहे. त्याचबरोबर पिंपरी चिंचवडमध्ये प्रशस्त रस्ते पाहिजे, मेट्रो पाहिजे, रेल्वेचं जाळं पाहिजे. आता विमानाचं जाळं तर आपण तुम्ही उडानमधून करताय ना, विमानवाले इकडे आहेत, आपण जमिनीवरचे लोक आहोत आणि ते वाटून घेऊ काम आपण. आणि म्हणून तुमच्या हातून आणखी खूप मोठी कामं व्हायची बाकी आहेत. ये तो बस अभी शुरुआत है, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. मला अभिमान आहे की शिवसेनेच्या भात्यात श्रीरंग बाण आहे आणि हा श्रीरंग बाण आहे आणि श्रीरंगाचं सुदर्शन चक्रही आहे, याचा देखील मला अभिमान आहे. आता 61 नंतर तुम्ही मगाशी म्हणाले तुम्ही ज्येष्ठ झाले असं म्हणाले, ते वाटतात का ज्येष्ठ? मी वाटतो का ज्येष्ठ? अरे बाबा, मोदी साहेबांनी सांगितलं 75 वर्षाचं, आणि त्यामुळे अजून ही आप्पांची नवी इनिंग सुरू झाली आहे. पॅड बांधून आता उतरलेत नवी इनिंग खेळायला, आणि त्यांच्याकडे बघून, त्यांच्या कामाकडे बघून नवी पिढी देखील उदयाला येईल, प्रेरणा घेईल, ऊर्जा घेईल. आणि म्हणून आप्पांना मी दीर्घ आणि निरोगी आयुष्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. कारण या मावळ प्रांताला त्यांच्या इतका धडाडीचा, अभ्यासू आणि जनसामान्यांसाठी धडपडणारा नेता अजून पुढे देखील पाहिजे, बरीच वर्ष पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला या सर्वांच्या शुभेच्छा, आशीर्वाद आहेत आणि म्हणून तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देतो. आप जियो हजारो साल, साल के दिन हो 50,000. आणि म्हणून आपल्याला खूप खूप शुभेच्छा आपल्या ठणठणीत आरोग्यासाठी, आपल्या सुदृढ आरोग्यासाठी आणि आपल्या पुढच्या वाटचालीसाठी मी मनापासून आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपलं अभिष्ट चिंतन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे काय रे बाबा, देतो, घेतो घेतो. हा, तुझं किती तुझा वजन झालं असेल बाबा तुझ्यावर.
आणि उपस्थित आपल्या.